मित्रांनो नमस्कार. 16 एप्रिलला, एप्रिलच्या ऐन मध्यामध्ये ज्यावेळेस सगळीकडे रखरखीत उन्हाळा सुरू आहे, अशा काळात वळवाच्या पावसाने हलकासा शिडकावा द्यावा, मनाला प्रसन्न वाटावं असं थोडंसं तापमान कमी करून वातावरण तयार करावं, अशा काळामध्ये दुबई ही पाण्यामध्ये बुडाली. एका दिवसामध्ये 200 मिलीमीटर इतका पाऊस पडला आणि दुबई डूब गई. खऱ्या अर्थाने शब्दशः दुबई ही पाण्यामध्ये बुडाली. दुबई हे तसं प्रसिद्ध आहे ते उंच गगनाला भिडणाऱ्या इमारतींसाठी, स्वच्छ प्रशस्त असे रस्ते आणि त्यामुळंच दुबई हे पर्यटकांचं एक आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. या दुबईच्या आजूबाजूचा सर्व परिसर किंवा दुबई स्वतःही हे शहरही वाळवंटामध्ये वसलेलं आहे आणि त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या वालुकामय प्रदेशामध्ये तापमान खूप मोठ्या प्रमाणात वाढणं हे नित्याची बाब आहे. अशा या प्रदेशामध्ये 16 एप्रिलला, एप्रिलच्या ऐन मध्यात इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की त्या शहरामध्ये असणाऱ्या गाड्या, चारचाकी वाहनं ही पाण्यावरती बोटीसारखी जणू काही तरंगू लागली. हे सर्व चित्र पाहत असताना मुंबईची तुंबई झाली ही जी दरवर्षी पावसाळ्यामध्ये मोठा पाऊस झाला की येणारी बातमी जी आहे ती बातमी आठवल्याशिवाय राहिलं नाही. खरं पाहायचं झालं तर दुबईसारख्या शहरामध्ये अशा प्रकारचा पाऊस पडणं हे अत्यंत दुर्मिळ आहे. असं मानलं जातं की मागच्या 75 वर्षामध्ये पडलेला हा सर्वाधिक पाऊस आहे. दुसरंही सांगण्यात येतं की हा वर्षभर जेवढा पाऊस पडतो त्या पावसापेक्षा जास्त पाऊस दुबई या शहरामध्ये पडला. त्यामुळं सर्व वाहनं पाण्यावरती तरंगत होती. अपार्टमेंटच्या खालच्या मजल्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं होतं. दुबई शहर हे पाण्यामध्ये बुडाले की काय असं चित्र सगळ्यांना दिसत होतं. त्याचबरोबर हा पाऊस पडण्यापूर्वी जे काही चित्र लोकांना दिसलं, जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांनी जे सांगितलं ते अत्यंत भीतीदायक होतं.
काही तासामध्ये, काही अर्ध्या एक तासाच्या कालावधीतच जोराचा वारा सुटला. ताशी 200 किलोमीटरपेक्षा जास्त वेगानं हे वारं वाहत होतं आणि ह्या वाऱ्यामुळे गॅलरीमध्ये ठेवलेला सोफा हा वाऱ्याबरोबर अगदी पतंग हवेत उडतो तसा उडत उडत जमिनीकडे आला. आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारी अनेक झाडं उन्मळून पडली, बाकीच्या सगळ्या गोष्टी घडलेल्याच आहेत. विनाश हा मोठ्या प्रमाणात झालाच आहे. मात्र मोठी मोठी साहित्य, वस्तू ह्या अशा पालापाचोळ्यासारख्या उडत होत्या. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर जागतिक हवामान तज्ज्ञ आणि पर्यावरण तज्ज्ञ यांची मतं विचारात घेणं खूप आवश्यक आहे. असा पाऊस का पडला, इतका पाऊस का पडला, याच्यामध्ये शास्त्रज्ञांच्या मध्येच दोन मतप्रवाह दिसून येतात. काही शास्त्रज्ञ असं म्हणतात की हा जागतिक तापमानवाढीचा परिणाम आहे आणि त्यामुळे दुबई शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि दुबई पाण्यामध्ये डूब गई. तर अनेक संशोधकांचं असं मत आहे की दुबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कृत्रिम पाऊस पाडण्याकरिता Cloud Seeding करण्यात आलं आणि या क्लाउड सीडिंगमुळे इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. अर्थातच एकूण संपूर्ण त्या दिवसाचं तिथलं हवामान आणि हवामानामध्ये झालेले बदल, पर्यावरणात झालेले बदल हे पाहिले तर दुसऱ्या मताशी सहमत होणं क्रमप्राप्त ठरतं. त्याचबरोबर उपग्रहामधून मिळालेल्या छायाचित्रांच्या आधारे अनेक संशोधकांनी हेही नमूद केलेलं आहे की दुबईच्या विमानतळावरून पाऊस पडण्याच्या अगोदर, वादळ तयार होण्याच्या अगोदर काही तास 6 विमानं की ज्या विमानांचा उपयोग क्लाउड सीडिंगसाठी करण्यात येतो अशा विमानांनी उड्डाण घेतलेलं होतं. हे ज्यावेळेस शास्त्रज्ञ सांगतात, त्याचबरोबर अशा पद्धतीनं अचानक वादळ येणं, अचानक वेगाने वारे सुटणं आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणं हे क्लाउड सीडिंगच्या शक्यतेला पुष्टी देतात. अशा पद्धतीनं पडलेला हा जो पाऊस आहे, या पावसाने जगभर दुबईला तर पोचवलंच, जी अगोदरच प्रसिद्ध आहे, मात्र त्याचबरोबर Cloud Seeding किंवा कृत्रिम पाऊस हा शब्द सगळ्यांच्यापर्यंत पोचला. तसं Cloud Seeding म्हणजे नेमकं काय हा अनेक लोकांच्या मनामध्ये असणारा प्रश्न आहे आणि नेमकं याची सुरुवात कशी झाली याबद्दल सुद्धा कुतूहल आहे आणि त्याचबद्दलचा आजचा हा आपला व्हिडिओ आहे.
दुबई क्यों डूब गई या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल आणि Cloud Seeding आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर सर्वप्रथम पाण्याची परिस्थिती आणि पाण्यामध्ये होणारे बदल हे समजून घेणं क्रमप्राप्त ठरतं. पृथ्वीवरती एकूण पाण्याचं प्रमाण हे आजवर अभ्यासलेल्या, आजवर तपासलेल्या सर्व ग्रहामध्ये सर्वाधिक आहे. काही ग्रहांच्या वरती, काही दुसऱ्या सौरमालेतल्या ग्रहांच्या वरती सुद्धा पाणी असण्याची शक्यता संशोधक बोलून दाखवतात, पण पृथ्वी हा आजवर संशोधकांना सापडलेला, आढळलेला आणि ज्याच्यावरती आपण वास्तव्य करतोय तो एकमेव ग्रह असा आहे की ज्या ग्रहावरती मोठ्या प्रमाणात पाणी आहे. हे पाणी किती आहे तर पृथ्वीवरती एकूण असणाऱ्या पाण्याचा साठा हा 133 कोटी घन किलोमीटर इतका आहे. हे पाण्याचं प्रमाण थोड्याफार प्रमाणात म्हणजे अगदी नकळत कमी होऊ शकतं, मात्र त्यामध्ये फार मोठा बदल संभवत नाही. हे पाणी जे आहे त्याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला ते सहजपणे तिन्ही अवस्थामध्ये पाहता येतं. घन अवस्थेमध्ये ते बर्फाच्या रूपात आढळतं, द्रव अवस्थेमध्ये ते पाणी किंवा जलाच्या रूपात आढळतं आणि वायू अवस्थेमध्ये ते बाष्पाच्या रूपात आढळतं. अर्थातच बर्फाला आपण ऊर्जा पुरवली तर त्याचं पाण्यात रूपांतर होतं आणि पाण्याला आणखी आपण ऊर्जा दिली तर त्याचं वाफेमध्ये रूपांतर होतं. त्याच्या उलट पद्धतीनं वाफेतील उष्णता किंवा ऊर्जा जर आपण काढून घेतली तर त्याचं द्रवरूपात रूपांतर होतं आणि त्याचप्रमाणे पाण्याची उष्णता किंवा ऊर्जा जर आपण आणखी काढून घेतली तर त्याचं घनरूपामध्ये रूपांतर होतं. यातील जी प्रक्रिया आहे ही निरंतरपणे पृथ्वीवरती चालू असते. हिमशिखरामध्ये डोंगरावरती असणारं जे बर्फ आहे ते बर्फ वितळतं. सूर्यप्रकाश घेतल्यानंतर, सूर्यप्रकाशातील ऊर्जा घेतल्यानंतर ते बर्फ वितळतं, त्याचं पाण्यात रूपांतर होतं. त्याच पद्धतीनं सौर ऊर्जा वापरून सूर्यापासून येणारी उष्णता जी आहे ती घेऊन पाण्याचं वाफेमध्ये रूपांतर होतं. वायू अवस्थेमध्ये असणारी ही वाफ आकाशात उंच जाते आणि ज्या वेळेस अशा प्रकारची वाफेचे अनेक रेणू एकत्र येतात त्यावेळेस किंवा ज्या ठिकाणी अशा वाफेचं प्रमाण हे जास्त असतं त्या ठिकाणी आपल्याला ढग तयार झाला असं दिसतं. या ढगांची उंची ही भूपृष्ठापासून खूप जास्त आहे आणि जसं जसं आपण जमिनीपासून वर जायला सुरुवात करतो तसं तसं तापमान कमी व्हायला सुरुवात होते. त्या ठिकाणी पोचलेल्या वायू अवस्थेतील वाफेतील उष्णता त्यामुळं अर्थातच बाहेर सोडली जाते आणि ही उष्णता सोडली गेल्यानंतर वाफेचं किंवा वायुरूपातील पाण्याचं द्रवरूपात येण्याची प्रक्रिया सुरू होते. मात्र हे द्रवरूपात येणारं पाणी जरी असलं तरी सुद्धा त्या पाण्यापासून पाऊस पडत नाही. ज्यावेळेस जलकणांचं प्रमाण ढगामध्ये जास्त होतं त्यावेळेस ढगाचा रंग बदलतो आणि आपल्याला तो काळा आहे असं दिसतं. त्यामुळे पाऊस पडेलच असं नाही. तर काय होतं, या जलकणांना एकत्र येऊन त्याचं जलबिंदूमध्ये किंवा पाण्याच्या थेंबामध्ये रूपांतर होण्यासाठी कशाचा तरी आधार मिळावा लागतो. हे आपण आपल्या घरी दररोज अनुभवत असतो. आपण ज्यावेळेस आंघोळ करायला जातो त्यावेळेस गरम पाण्याने आंघोळ करत असताना बाथरूमच्या काचेवरती आपल्याला जलबिंदू तयार झालेले दिसतात किंवा पाण्याचे थेंब तयार झालेले दिसतात. त्याचं कारण असं की जी त्या बाथरूममध्ये तयार होणारी जलकण आहे त्या जलकणांना एकत्र येऊन त्याचं थेंबामध्ये रूपांतर होण्यासाठी काच हा पृष्ठभाग आधार देत असतो आणि त्यामुळं आपल्याला अशा पद्धतीनं पाण्याचे थेंब त्या ठिकाणी तयार झालेले दिसतात. अशा पद्धतीनं ढगातल्या वाफेचे जलकण तयार जरी झाले तरी त्याचं जलबिंदूमध्ये रूपांतर होण्यासाठी एरवी परागकण आणि हवेमध्ये असणारे धुलीकण हे आधार द्यायचं काम करतात आणि तो आधार मिळाला की पाण्याचे थेंब तयार होऊन त्या ढगातून पाऊस पडण्याची प्रक्रिया होते. आता हे पाऊस पडण्याचं प्रमाण जे आहे ते जगभर खूप मोठ्या प्रमाणात विषम आहे. सगळीकडे सारखा पाऊस पडतो अशातला भाग नाही. दक्षिण अमेरिकेतील कोलंबियासारख्या देशामध्ये 3240 मिलीमीटर इतका पाऊस दरवर्षी सरासरी पडतो. भूतानसारख्या देशामध्ये 2200 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस पडतो, तर भारतासारख्या देशामध्ये पाऊस पडण्याचं प्रमाण सरासरी 1083 मिलीमीटर इतकं आहे. ऑस्ट्रेलिया हा देश म्हणजे एक बेट आहे किंवा खंड हा एक बेट आहे असं जरी आपण मानत असलो तरी ऑस्ट्रेलियामध्ये पाऊस केवळ 534 मिलीमीटर इतका पडतो. तर अरबस्तान ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, दुबई आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर, सौदी अरेबिया, Oman, संयुक्त अरब अमिरात या भागामध्ये सरासरी पाऊस जो पडतो तो 150 मिलीमीटरपेक्षा कमी आहे. काही देशामध्ये तर उदाहरणार्थ सौदी अरेबियामध्ये वर्षभरात केवळ 59 मिलीमीटर इतका पाऊस पडतो, तर संयुक्त अरब अमिरातीमध्ये 78 मिलीमीटर पाऊस पडतो. Oman सारख्या देशामध्ये हे पाऊस पडण्याचं प्रमाण 125 मिलीमीटर इतकं आहे.
मात्र 16 एप्रिलला जो पाऊस झाला तो 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस केवळ 24 तासामध्ये झाला. त्यामुळंच दुबई पाण्यात बुडाल्यासारखं झालं. अनेक या अरबस्थानातील अनेक शहरांच्या मध्ये परिस्थिती गंभीर बनलेली होती. त्यातच दुबई शहर जे आहे ते समुद्र सपाटीपासून फार उंचावर वसलेलं नाही. आणि तिसरी सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट जी घडली ती दुबई शहरामध्ये गटारांची व्यवस्था नाही. त्यामुळे पावसाचा पाण्याचा निचरा होण्याचे मार्ग जे असायला पाहिजेत ते मार्ग त्या ठिकाणी नसल्यामुळं दुबई शहराची अवस्था ही बिकट झाली. दुबई तुंबली आणि त्या ठिकाणी पाण्यावरती मोटारी बोटीसारख्या तरंगू लागलेल्या होत्या. या अरबस्थानामध्ये किंवा अरबी राष्ट्रामध्ये सगळीकडे वाळू पसरलेली आहे आणि या वाळूच्या देशांच्या मध्ये दुबईच्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो परिसर हिरवा बनवण्याचं स्वप्न त्या प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि शासनानं पाहिलेलं आहे. त्यासाठी त्यांना पाऊस मोठ्या प्रमाणात पाडायचा आहे. त्यातच वालुकामय प्रदेश असल्यामुळं त्या ठिकाणचं तापमान हे 50 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त जातं आणि अशा परिस्थितीमध्ये एवढं तापमान वाढल्यानंतर त्यांच्याकडे अत्यल्प पडलेल्या पावसातून जे काही पाण्याचे साठे ठेवलेले असतात त्यातून वाफ होण्याचं प्रमाण हे खूप वाढतं आणि त्यामुळं त्या ठिकाणी पाण्याची टंचाई ही अधिकच भासते. ही टंचाई टाळण्यासाठी, पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून घेण्यासाठी अशा पद्धतीनं कृत्रिम पावसाचं तंत्रज्ञान दुबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वारंवार वापरण्यात येतं आणि त्यातूनच परवाचा अपघात किंवा नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक म्हणताच येणार नाही अशी आपत्ती या दुबई शहराला, सौदी अरेबियाला, संयुक्त अरब अमिरात आणि Oman या देशांना अनुभवावी लागली. या कृत्रिम पावसाची किंवा क्लाउड सीडिंगची संकल्पना जी आहे ती संकल्पना प्रत्यक्षात शोधली गेली ती एका अपघाताने. हा अपघात जो आहे तो अपघात प्रात्यक्षिकाच्या शोधासाठी अपघात आहे. मात्र 1891 मध्ये लुईस गॅटमन नावाच्या संशोधकानं असं सांगितलं होतं की द्रव कार्बन डायऑक्साईड जर आपण ढगामध्ये फवारला तर त्या आपण कृत्रिम पद्धतीनं पाऊस पाडू शकतो किंवा ढगातील वायुरूपातील पाण्याचं जलबिंदूमध्ये रूपांतर करून आपल्याला पाऊस पाडता येऊ शकतो. अर्थात ही त्याची संकल्पना होती. त्यावेळेस विमानांचा शोध लागणं आणि विमानं अशा कारणासाठी वापरणं ही गोष्टच अस्तित्वात नसल्यामुळं याच्यावरती पुढचं संशोधन फार मोठ्या प्रमाणात झालं नाही. मात्र लुईस गॅटमनचा हा जो दावा होता याला सैद्धांतिक पद्धतीनं मांडणी करण्याचं काम हे बर्स्टन आणि फेन्नेन्सन या दोन संशोधकांनी केलं आणि त्यांनी 1930 मध्ये ढगांच्या मध्ये द्रव कार्बन डायऑक्साईड फवारून आपल्याला कृत्रिम पद्धतीनं पाऊस पाडता येऊ शकतो असं सांगितलं आणि त्याला गणितीय पद्धतीनं सिद्ध केलं. हा शोध लागला तरी प्रात्यक्षिक रूपामध्ये तितक्या उंचावरती विमान नेऊन त्याच्यातून अशा पद्धतीने फवारणी करण्याचं तंत्रच विकसित झालेलं नसल्यामुळं तशा पद्धतीची कुणी संकल्पना मनातही आणत नव्हतं. त्यामुळं हा शोध प्रॅक्टिकली लागणं, प्रात्यक्षिकात ते उतरणं यासाठी सैद्धांतिक पुरावे दिल्यानंतरही जवळपास 15 वर्षाचा कालावधी लोटावा लागला. त्याचं असं झालं की Vincent Schefar आणि त्याचे मार्गदर्शक आयर्विन Langmuir हे दोन संशोधक उंचावरून उडणारी जी विमानं आहेत त्या विमानांच्या काचांच्या वरती जे काही दव जमा व्हायचं, पाण्याचे कण जमा व्हायचे आणि त्यामुळं वैमानिकाची दृष्टी किंवा वैमानिकांना दिसण्यामध्ये अडथळा येत होता. तो अडथळा टाळण्यासाठी तशा पद्धतीच्या काचा तयार करण्याचं काम करत होते. त्यांना तशा पद्धतीची काच शोधायची होती. त्यासाठी ते एक प्रयोग करत होते. एक शीतपेटी घेतलेली होती. त्या शीतपेटीमध्ये ते वेगवेगळे असे पृष्ठभाग ठेवायचे, वेगवेगळ्या पदार्थांचे, वेगवेगळ्या पद्धतीच्या काचांचे पृष्ठभाग ठेवायचे आणि तपासणी करत होते. त्यासाठी जो विद्यार्थी होता Vincent Schefar हा त्या शीतपेटीमध्ये असा वाकायचा आणि आपला श्वास त्या शीतपेटीमध्ये सोडायचा. गोठण द्रावणामध्ये म्हणजे बर्फ आणि मीठ वगैरे याचं मिश्रण जे आहे ते मिश्रण वापरून तापमान कमी ठेवलेलं असायचं आणि त्या पेटीमध्ये हे त्याचे प्रयोग चाललेले असायचे. त्या पेटीमध्ये तो आपला श्वास सोडत असे त्यावेळेस त्या पृष्ठभागावरती जलकण चिकटलेले त्याला आढळायचे किंवा पाण्याचे थेंब तयार झालेले दिसत होते. त्याच्या मनामध्ये एक संकल्पना आली की असा प्रयोग करण्यापेक्षा आपण थेट कोरडा बर्फ किंवा Dry Ice जो प्रत्यक्षातील घन अवस्थेतील कार्बन डायऑक्साईड असतो. त्याचं तापमान -78 डिग्री सेल्सिअस इतकं असतं. हे जर आपण पदार्थ वापरला तर तापमान आणखी खाली जाईल आणि काय होतं हे आपल्याला समजेल. म्हणून त्याने त्या तापमानाला कोरडा बर्फ किंवा सॉलिड कार्बन डायऑक्साईड वापरून त्या शीतपेटीचं तापमान -78 डिग्री सेल्सिअसला नेलं आणि त्या तापमानाला ती पेटी गेल्यानंतर त्याने आपला श्वास त्या पेटीमध्ये सोडला. श्वास सोडल्याबरोबर त्या पेटीतून हजारो बर्फाचे कण तयार झालेले त्याला लक्षात आले. आणि मग विमानासाठीची सुयोग्य काच निवडण्याचं तंत्र शोधणं किंवा तसा पदार्थ शोधणं हे राहिलं बाजूला. आणि या विन्सेंट शेफरच्या मनामध्ये संकल्पना आली की कोरडा बर्फ ढगांच्या मध्ये जर फवारला तर त्याच्यातून पाऊस कृत्रिम पद्धतीनं पाडता येऊ शकतो. आणि हा त्याला लागलेला शोध हा 1946 सालचा होता आणि त्याने 13 नोव्हेंबर 1946 रोजी प्रत्यक्षात हा प्रयोग करायचं ठरवलं. आणि तो प्रयोग त्याने करत असताना 2.5 किलो कोरडा बर्फ ढगांच्या मध्ये नेऊन फवारला. त्यामुळं 100 किलोमीटरच्या परिसरामध्ये पाऊस पडला. हा 100 किलोमीटर परिसरामध्ये पडलेला पाऊस हा प्रयोग यशस्वी झाल्याची साक्ष देत होता. या विन्सेंट शेफरचा दुसरा एक मित्र होता बर्नार्ड होनगेट. त्याला मात्र असं वाटत होतं की कार्बन डायऑक्साईड वापरल्यामुळं माणसाच्या वरती, निसर्गातील विविध सजीवांच्या वरती अनिष्ट परिणाम होऊ शकतात आणि त्यासाठी कार्बन डायऑक्साईड वापरण्याऐवजी दुसरा कुठला तरी पदार्थ वापरायला पाहिजे. विन्सेंट बर्नार्ड होनगेटनं त्यासाठी Silver iodide हा पदार्थ वापरला आणि त्यानेही कृत्रिम पद्धतीनं पाऊस पाडण्याचा प्रयोग हा काही महिन्यामध्येच 1947मध्ये यशस्वी करून दाखवला. आणि त्यावेळेसपासून कृत्रिम पावसाचे प्रयोग हे जगभर सुरू आहेत. या कृत्रिम पावसामध्ये जे आपण द्रावण फवारतो किंवा घन कण आपण फवारत असतो, ते घन कण पाण्याला, ढगातील पाण्याच्या कणांना आधार देण्याचं काम करतात, म्हणजेच केंद्रकाचं काम करतात, बीजाचं काम करतात. म्हणून याला इंग्रजी भाषेमध्ये Cloud Seeding असं नाव मिळालं आणि कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्रज्ञानामध्ये Cloud Seeding ही महत्त्वाची गोष्ट बनली. 1946ला Vincent Schefar आणि होनगळ या दोघांनी जे लावलेले शोध होते त्यासाठी वापरलेले दोन्ही पदार्थ वेगळे होते आणि त्यामुळं कृत्रिम पावसासाठीचं हे पेटंट जे आहे, स्वामित्व हक्क जे आहे, या दोघांनाही देण्यात आले. त्यानंतर सातत्यानं जगभर या तंत्राचा वापर केला जातो आणि कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी अनेक देश, जगभरातील जवळपास 60 पेक्षा जास्त देश या तंत्रज्ञानाचा, क्लाउड सीडिंगचा वापर करतात. मात्र हे अत्यंत आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये वापरावयाचं तंत्र आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. मात्र या तंत्राचा उपयोग व्हिएतनाम बरोबरच्या झालेल्या युद्धामध्ये अमेरिकेनं वेगळ्या कारणासाठी, पावसाळ्याच्या दिवसामध्ये व्हिएतनामी सैन्याच्या हालचाली मंदावतात आणि त्यांना युद्ध करणं खूप अवघड जातं, हे लक्षात घेऊन अमेरिकेनं क्लाउड सीडिंगच्या साहाय्यानं व्हिएतनाममध्ये मोठ्या प्रमाणात कृत्रिम पाऊस पाडला आणि त्यामुळे व्हिएतनाममधला पावसाळा जवळपास 1 ते 1.5 महिना पुढे गेला. अशा पद्धतीनं युद्धासाठी क्लाउड सीडिंगचा एक शस्त्र म्हणून वापर केलेली ही एकमेव अपवादात्मक घटना आहे. त्याखेरीज इतर राष्ट्रांनी जे क्लाउड सीडिंगचं तंत्र वापरलेलं आहे ते आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध व्हावं, आवश्यक असणारं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी किंवा एखादी अडचण, एखाद्या कार्यक्रमाच्या वेळची अडचण दूर व्हावी यासाठी. 2008 साली चीनमध्ये बीजिंग या शहरामध्ये ऑलिम्पिक खेळ होणार होते आणि त्यावेळेस त्याच्या अगोदरच्या दिवशी हवामान खात्याने अंदाज सांगितला की कार्यक्रमाच्या दिवशी बीजिंग शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. त्यावेळेस चीननं मोठ्या प्रमाणात रॉकेटच्या साहाय्यानं Cloud Seeding केलं आणि बीजिंग शहराच्या आजूबाजूला असणारे सगळे ढग जे आहेत त्यांच्यातील पाऊस एक दिवस अगोदरच पाडला आणि उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखाने पार पाडला. भारत, ऑस्ट्रेलिया, चीन, पाकिस्तान अशी आणि इतर सर्व युरोपियन प्रगत राष्ट्र हे क्लाउड सीडिंगचं तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात वापरतात. अर्थात भारतामध्ये जे प्रयोग करण्यात येतात त्या प्रयोगातील यशस्वीता ही फार कमी आहे, कारण भारतामधला जो पावसाचा एक अंदाज असतो, त्या पावसाची एक वाटचाल जी असते त्याच्यामध्ये क्लाउड सीडिंगसाठी आवश्यक असणारे ढग जे आहेत, ज्यांच्यामध्ये जलकण तयार झालेत त्या ढगांच्या मध्ये अशा पद्धतीचं Cloud Seeding केलं तर पाऊस पडतो. केवळ वाफेचे असणाऱ्या ढगामध्ये Cloud Seeding केलं तर पाऊस पडेलच याची खात्री नसते आणि भारतातील दुर्दैवानं अनेक प्रयोग हे अशा ढगांच्या मध्ये झाले आणि त्यामुळे ते अयशस्वी झाल्याचं लक्षात येतं. आज जगभरामध्ये चीन हा क्लाउड सीडिंगचा फार मोठ्या प्रमाणात वापर करतो आणि त्यामुळं चीनमध्ये अनेकदा खूप वाईट परिस्थिती उद्भवते. चीनच्या पोलादी भिंतीतून अत्यंत त्रोटक स्वरूपात आलेल्या माहितीनुसार चीनमध्ये सुद्धा क्लाउड सीडिंगचा प्रयोग एप्रिल 2024 मध्ये झाला आणि त्यामुळं चीनमधल्या नद्यांना खूप मोठ्या प्रमाणात पूर आला आणि जवळपास 10 लाख लोकांना स्थलांतरित करावं लागलं. मित्र, कुठलाही शोध हा वाईट नसतो, मात्र त्या शोधाचा वापर ज्या पद्धतीने केला जातो त्यावरती ते चांगलं किंवा वाईट असं ठरत असतं. निसर्गामध्ये एक प्रकारे क्लाउड सीडिंगचं तंत्रज्ञान हे हस्तक्षेप आहे. हा हस्तक्षेप खूपच मर्यादित स्वरूपात असणं आवश्यक आहे, कारण जगभरात पाण्यापासून तयार होणारी वाफेचं प्रमाण आणि त्यामुळं पडणाऱ्या पावसाचं प्रमाण हे साधारणपणे सारखंच आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या देशानं क्लाउड सीडिंगचं तंत्रज्ञान वापरून आपल्या देशात मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला जर सुरुवात केली तर दुसऱ्या देशामध्ये कदाचित दुष्काळ पडू शकतो. त्याचबरोबर Cloud Seeding करण्यासाठी जर अत्यंत घातक पद्धतीनं तंत्रज्ञानाचा वापर केला तर दुबईसारखी परिस्थिती होते. दुबईमध्ये वादळ इतक्या वेगाने येणं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचं कारण असं की 6 विमानांतून अशा पद्धतीनं क्लाउड सीडिंगचा प्रयत्न झाला. अर्थातच त्यासाठी Dry Ice किंवा घन कार्बन डायऑक्साईडचा मारा करण्यात आला असं संशोधकांचं मत आहे. यासाठी दुबई सरकारनं अद्यापपर्यंत अधिकृत कुठल्याही प्रकारची माहिती पुरवलेली नाही. मात्र ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि त्याच्या अगोदर काही तास तिथलं वातावरण एकदम बदलतं, काळे ढग जमा होतात, दिवसा अंधार पडल्याचा भास तयार होतो, जोरात वारे व्हायला लागतात. हे सगळं घडण्यापाठीमागं जर मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं Cloud Seeding करण्यात आलेलं असेल तर त्या ठिकाणी असणारं सर्व जलकण जे आहे ते एकत्र येऊन त्या ठिकाणी एक पोकळी निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं त्या ठिकाणी हवेचा दाब जो आहे तो दाब कमी झाल्यानंतर हवा एकदम वेगाने हालायला सुरुवात होते आणि त्याच्यातून अशा प्रकारचे वेगाचे वारे सुरू होऊ शकतात. ही एक काही संशोधकांच्या मते त्या पुष्ट्यर्थ सांगितली जाणारी गोष्ट आहे.
दुबईमध्ये अशा पद्धतीनं क्लाउड सीडिंगच झालं असावं आणि त्यामुळंच अशी परिस्थिती उद्भवली असं त्यामुळं बहुतांश संशोधकांचं मत झालेलं आहे. आणि त्यामुळंच हे तंत्रज्ञान जे आहे ते मर्यादित स्वरूपात अत्यंत आणीबाणीची परिस्थिती असेल त्या काळामध्ये वापरावायचं तंत्रज्ञान आहे. हे लक्षात घेऊन या तंत्राचा वापर जर झाला नाही तर एखाद्या देशामध्ये कृत्रिम पद्धतीनं दुष्काळ पाडता येणं शक्य होईल. नदीतील पाण्यावरून आजकाल वाद तयार होतात. उद्या भविष्यात आकाशातील पाण्यावरून आकाशातील पाण्यासाठी वाद निर्माण होऊ शकतात. कदाचित आणीबाणीची परिस्थिती किंवा यादवीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणूनच या तंत्राचा वापर करण्यासाठी सुद्धा जागतिक पातळीवर विविध देशांनी एकत्रित धोरण आखण्याची गरज आहे. ते जर झालं नाही तर कदाचित दुबईसारखी परिस्थिती एखाद्या देशात उद्भवू शकते आणि दुसऱ्या एखाद्या देशामध्ये दुष्काळाची परिस्थिती उद्भवू शकते. तर हे Cloud Seeding तंत्रज्ञानाबद्दल एवढंच. धन्यवाद.